आता मी उभा आहे कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराच्या परिसरात. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आता मी उभा आहे कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिराच्या परिसरात.
आत्ता जे आपल्याला समोर द्वार दिसतंय त्या द्वाराला महाद्वार असे म्हणतात. हे द्वार मंदिराच्या पश्चिम बाजूस आहे. कोल्हापुरात येण्यासाठी तुम्हाला एकूण तीन मार्ग आहेत. ते म्हणजे तुम्ही रेल्वेने येऊ शकता, नाहीतर तुम्ही बसने येऊ शकता किंवा तुम्हाला फ्लाईटने येण्याच्या सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या मंदिराजवळच अगदी पन्नास ते साठ मीटरवर ही महालक्ष्मी धर्मशाळा आहे. इथं राहण्याची फार उत्तम सोय केलेली आहे. इथून तुम्हाला अगदी चालत अंबाबाईच्या दर्शनाला जाता येईल. कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वैभवाचं प्रतीक मानलं जातं. हे मंदिर साधारणतः इसवी सन सहाशे चौतीस ते सहाशे पंचेचाळीसच्या दरम्यान चालुक्य राजवंशातील कर्णदेव यांनी बांधलं. त्यानंतर यादव, बहामनी, आदिलशाही मराठे आणि ब्रिटिश या सर्व राजवटींनी या मंदिराची देखभाल केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि पुढे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीही या मंदिरावर विशेष भक्तिभाव ठेवला होता. मंदिराच्या या पश्चिम दरवाजातून आत येतानाच सध्या या गरुड मंडपाचं आपल्याला पुनर्बांधणीचं काम चालू असलेलं दिसून येतं. साधारणतः अठराशे एकोणचाळीस साली बांधलेल्या या गरुड मंडपाचं पुनर्बांधणीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या मंडपासह पूर्वी मंदिर काहीसं असं दिसत होतं. आता पुन्हा नव्यानं त्याची त्याचप्रमाणे बांधणी करण्यात येत आहे. परगावहून आलेल्या भाविकांसाठी दर्शन घेणं सोपं व्हावं यासाठी दक्षिण दरवाजाजवळ पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. व्हिडिओमध्ये जो आता आपल्याला दिसतोय हा दक्षिण दरवाजाकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे चप्पल स्टँडची सोय सुद्धा केलेली आहे. हा जो दिसतोय हा दक्षिण दरवाजा. इथून आत जाताना तुम्हाला उजव्या बाजूला अतिबलेश्वर महादेवाचं मंदिर लागेल.
आता या दरवाजाच्या वर आपल्याला जी खिडकी दिसते आहे त्या खिडकीच्या आतमध्ये एक मंदिर आहे, ज्या मंदिराबद्दल मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. हा मंदिराचा पूर्व दरवाजा. या मंदिराला एकूण चार दरवाजे आहेत, त्यापैकी हा पूर्व दरवाजा. या पूर्व दरवाजातून जर तुम्ही आत गेलात तर तुम्हाला आई अंबाबाईचं गाभाऱ्याजवळ जाऊन दर्शन मिळेल. सोमवार ते गुरुवारमध्ये तुम्ही जर अंबाबाईच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलात तर तुम्हाला साधारण अर्धा ते पाऊण तासात आतमध्ये जाऊन दर्शन मिळतं. त्याचबरोबर शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे वीकेंड्स असल्यामुळे या वेळेला मंदिरात जास्त गर्दी पाहायला मिळते. मंदिरातील दर्शनाची वेळ आणि पूजा व अभिषेकाचे तपशील आपल्याला या फोटोमध्ये दिसतील. हा आहे मंदिराचा उत्तर दरवाजा. या दरवाजास घाटी दरवाजा असंही म्हणतात. इथून आत आलात तर आपल्याला उजव्या बाजूला श्री दत्तगुरूंचं मंदिर दिसतं आणि समोरच्या बाजूला श्री व्यंकटेश बालाजी यांचं मंदिर दिसतं. पूर्व दरवाजातून मंदिराच्या गाभाऱ्याकडे जाताना डाव्या हाताला वरच्या बाजूस आपल्याला गणपतीचं मंदिर दिसतं. अंबाबाईचं दर्शन घेण्याआधी या गणपतीचं दर्शन घेणं महत्त्वाचं असतं, कारण आपण दर्शन घेतल्याची नोंद हा गणपती करून ठेवत असतो. देवी भागवतानुसार करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई ही मूळ आदिमाया आदिशक्ती भगवती आहे. हीच मूळ प्रकृती आहे. ही ना शिवपत्नी ना विष्णुपत्नी, ही मूळ प्रकृती आहे. तमोगुणी महाकाली आणि सत्वगुणी महासरस्वती म्हणून ही करवीर नगरीत आहे. हा जो आपल्याला आता मार्ग दिसतोय हा आई अंबाबाईच्या मुखदर्शनाचा मार्ग आहे. या मंदिराच्या वास्तुशैलीत द्राविडियन आणि नागर शैलीचा सुंदर मिलाफ आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर चुनखडीच्या दगडांमध्ये बांधलेला आहे आणि त्यावर अप्रतिम कोरीव काम दिसून येतं. महालक्ष्मीची मूर्ती साधारणतः एक पॉईंट बावीस मीटर उंचीची असून ती एका शून्य पॉईंट एक्क्याण्णव मीटर उंच असलेल्या दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. ती ब्लॅक स्टोन म्हणजेच काळ्या पाषाणातील आहे. देवीच्या मुकुटावर नागेश्वर आणि हातात अक्षमाळा, गदा, पानपात्र आणि फलं आहे. इथं दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने नवरात्रोत्सव, किरणोत्सव आणि ललिता पंचमी उत्सव साजरा केला जातो. विशेषतः किरणोत्सव हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अत्यंत अद्भुत सोहळा असतो.
या दिवशी सूर्याची किरणे देवीच्या चरणावर, हृदयावर आणि चेहऱ्यावर पडतात. हा सोहळा एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी तसेच नऊ, दहा, अकरा नोव्हेंबरला पार पडतो.
अंबाबाई मंदिरातील शुक्रवारची पालखी ही भक्तांसाठी विशेष महत्त्वाची असते. दर शुक्रवारी देवीची उत्सवमूर्ती पालखीत बसवून मंदिर परिसरात मिरवली जाते. या सोहळ्यात भक्त मोठ्या उत्साहाने सहभागी होतात.
या अंबाबाई मंदिरात आल्यानंतर सर्व देवी देवतांचं दर्शन आपल्याला घडतंच, पण त्याबरोबरच नवग्रहांचं मंदिरसुद्धा अंबाबाई मंदिरात आहे. उत्तर दरवाजातून आत आल्यावर डाव्या बाजूला हे नवग्रह मंदिर आपल्याला आढळतं. या नवग्रह मंदिराच्या समोरच एक नवग्रह मंडपसुद्धा आहे. या मंडपाच्या छतावर आकर्षक मूर्ती कोरल्या गेलेल्या आहेत. साधारणतः सातव्या ते आठव्या शतकात बांधलेल्या या मंदिरामध्ये कोणतीही आधुनिक उपकरणं नसतानाही छतावर इतक्या सुंदर आणि कोरीव मूर्ती आपल्या कोल्हापूरच्या मंदिरात बघायला मिळतात. व्हिडिओच्या सुरुवातीला मी वरच्या बाजूस असलेल्या मंदिराबद्दल जो उल्लेख केला होता तेच हे मातृलिंग मंदिर. हे मंदिर अंबाबाईच्या मुख्य गाभाऱ्याच्या वरील मजल्यावर स्थित आहे. हे मंदिर विशेषतः श्री महालक्ष्मीच्या मातृलिंगाचे प्रतीक मानले जाते. इथं शिवलिंगाची स्थापना असून भक्त इथं दर्शनासाठी येतात. सर्वसामान्य भाविकांना दर्शन घेण्यासाठी हे मंदिर फक्त श्रावणातील चारी सोमवारी भाविकांसाठी खुलं केलं जातं. इतर वेळेला फक्त सकाळच्या काकड आरतीनंतर हे मंदिर उघडून इथं पूजा केली जाते. अंबाबाईचं दर्शन तर झालं, पण कोल्हापुरात आल्यानंतर अशी बरीच ठिकाणं आहेत जी तुम्ही न चुकता पाहिलीच पाहिजेत. त्यातलं पहिलं ठिकाण म्हणजे रंकाळा. अंबाबाई मंदिरापासून अगदी चालत जाण्याच्या अंतरावर हा रंकाळा तलाव आहे. संध्याकाळच्या वेळेला इथं आकर्षक लाइटिंग असतं. यानंतर श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर. श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. भगवान ज्योतिबा हे महालक्ष्मी देवीचे सहाय्यक रूप मानले जातात. हे मंदिर बाराव्या शतकात बांधलं गेलं असे पुरावे आढळतात. या मंदिराबद्दल तुम्हाला सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. रंकाळा आणि ज्योतिबासोबतच तुम्ही पन्हाळ्याला सुद्धा जाऊ शकता. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला पन्हाळा किल्ला शिवरायांच्या इतिहासातील एक महत्त्वाचा साक्षीदार आहे. इथून दिसणाऱ्या हिरव्या गर्द दरी, गडांच्या भव्य तटबंदी आणि ऐतिहासिक वास्तू आजही छत्रपतींच्या पराक्रमाची साक्ष देतात. त्याचबरोबर तुम्ही अंबाबाई मंदिराजवळ असलेला जुना राजवाडा देखील पाहू शकता. जुना राजवाडा हा कोल्हापूरच्या ऐतिहासिक ठिकाणांपैकी एक आहे. हा राजवाडा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील असून त्यांचा राज्याभिषेक सुद्धा याच राजवाड्यात झाला होता. त्यानंतर ते नवीन राजवाड्यात राहण्यास गेले.
मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली. कोल्हापुरात आल्यानंतर मिसळ खाल्ल्याशिवाय कसं जाणार? तर कोल्हापूरच्या भाषेत सांगायचं झालं तर मिसळ खायला जायला लागतंय. तर मित्रांनो, अंबाबाई मंदिर परिसरात असे बरेच स्पॉट आहेत जिथं तुम्ही मिसळ खाऊ शकता. यामधल्या काही फेमस हॉटेल्सची नावं मी आपल्याला पुढं देतोय. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि असेच मंदिराशी निगडीत व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.